Ratnakar Ausekar YouTube चॅनलच्या वतीनं तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज शिरीष महाराज मोरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, आपण देत असलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल मी आपला ऋणी आहे. मित्रांनो, आता दररोज सकाळी उठल्यानंतर देवाला प्रार्थना करावं वाटायला लागलेलं आहे की हे परमेश्वर आहे देवा, आज काही वाईट दुःखद घटना कानावर नको येऊ देऊ. कारण आम्ही एक संवेदनशील कलाकार आहोत. गरिबी, श्रीमंती हे सगळे चटके सोसत सोसत, गरिबीच्या चटके सोसत सोसत हे आपलं आयुष्य काटत आहोत. पण मित्रांनो, कालची जी घटना आहे मन सुन्न करणारी घटना आहे. तुम्ही आजचं टायटल वाटलं असेल की अंत अंत संत महंत, अंत संत महंत. या महाराष्ट्राला कोणाची दृष्टी लागली मित्रांनो? वारकरी संप्रदायांचा वसा घेतलेला हा महाराष्ट्र, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा महाराष्ट्र, त्यांच्या जन्मभूमीनं पवित्र असलेला हा महाराष्ट्र, आणि याच महाराष्ट्रात संत तुकाराम महाराजांच्या अकराव्या वंशज शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या करावी अवघ्या वयाच्या तिसाव्या वर्षी. दुःखद घटना आहे मित्र. वीस दिवसापूर्वी साखरपुडा झाला, तिसाव्या वर्षी गळ्यात दोरी आली फास. महाराजाच्या वंशजाने आयुष्य संपवले. अत्यंत क्लेशदायक ही घटना आहे आणि ही घटना आपण थोडी समजून घेऊया आणि नंतर मी माझं विश्लेषण तुम्हाला करणार आहे. आणि प्राथमिक दृष्ट्या देहूरोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी सांगितलेलं आहे की घटनेचा तपास देहू रोड पोलीस करीत आहे आणि हभप शिरीष मोरे महाराज यांच्या पार्थिवावर वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार झाले. आणि आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिरीष महाराज मोरे आर्थिक परिस्थितीतून, आर्थिक विवंचनेतून त्यांना आत्महत्या करावी लागावी.
अहो, आपण पाहिलेलं आहे जे स्वतःला संत श्रेष्ठ महंत आम्हीच या समाजाचे उद्धार करते आहोत असे अनेक संत महंत आपण पाहतो आहोत. आणि सहसा या चार आठ दिवसात महंत संतांचंच फार प्रकरण कामावर यायला लागले, कानावर येत आहेत. आणि त्यातच परवा झालेलं महंत यांचं वादग्रस्त विधान आणि त्याच्यातून मला हे आजचं मी कंटेंट घेतलेलं आहे की अंत संत आणि महंत याविषयी मला थोडं विश्लेषण तुम्हाला करावं वाटतं मित्रांनो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एकीकडे नामदेव शास्त्री महाराज सांगतात की ही आम्ही अत्यंत श्रीमंत ही गादी आहे, वारकरी संप्रदाय. एकीकडं नामदेव शास्त्री महाराजांचं राहणीमान, नामदेव शास्त्री महाराज हेलिकॉप्टरमध्ये फिरतात, नामदेव शास्त्री महाराज परदेश वाऱ्या करतात, दररोज पाच हजार लोकांना तिथं मोफत अन्नदान आहे भगवान गडावर. असे हे गड, संस्था, संत परंपरा. पतंजलीचे आमचे रामदेव बाबा प्रचंड श्रीमंत आहेत, हजारो कोटीची संपत्ती आहे. आसाराम बापू हेलिकॉप्टरमध्ये विमानामध्ये फिरणारे, प्रचंड करोडो रुपये संपत्ती आहे, करोडो कोटी रुपयाची संपत्ती आहे. आजही महाराष्ट्रामध्ये अनेक कीर्तनकार अगदी चांगल्या पद्धतीने त्यांचं जीवन व्यतीत करतात, ज्यामध्ये आमचे इंदोरीकर महाराज, आमच्या शिरीष मोरेंनी, शिरीष महाराज मोरेंनी जर थोडी विनंती केली असती इंदोरीकरांना की तीस दिवस तुम्ही कीर्तन करा, इंदोरीकरांनी त्यांचं कर्ज पार करून टाकलं असतं मित्रांनो. बरं, स्वतः शिरीष महाराज हे सुद्धा हरिभक्त परायण आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्ञानी, व्याख्यान देणार, प्रवचन करणार, कीर्तनकार. आणि या संतांनी जर आत्महत्या केली तर चौदा करोड जनतेने काय बोध घ्यायचा मित्रांनो. बरं, मी बोलत असताना एक लक्षात ठेवा, मी कोणत्याही जातीच्या विरोधात नाही, कोणत्या धर्माच्या विरोधात नाही, कोणत्या संतांच्या विरोधात नाही, कोणत्या महंतांच्या विरोधात नाही. मला माझ्या मनाला जे विश्लेषण भावलं, जे माझ्या मला वाटतं की माझ्या हे जे आता आपण तीस हजार सबस्क्रायबरला जात आहोत, त्या लोकांपर्यंत हे सगळं पोहोचतंय, तर त्यांना आपण काय चांगलं देऊ शकतो या प्रयत्नातून मी हे युट्यूब चालवतोय मित्रांनो.
आणि माझ्या डोळ्यासमोर ते चित्र उभं राहिलं. एकीकडं परवाच नामदेव शास्त्री महाराजांनी सांगितलं होतं, नामदेव शास्त्री महंत यांनी एक विधान केलं होतं की आमचं भगवानगड हे अगदी धनवान आहे, समृद्ध आहे आणि ज्ञानी आहे, म्हणून लोक त्यावर टीका करतात. भिकाऱ्यांना कोण विचारणार आहे? खरंच आहे. म्हणी म्हणी आणि ते त्यांचं विधान त्यांच्या ठिकाणी अगदी बरोबर आहे मित्रांनो, अगदी बरोबर आहे. ते जसं सदन आहे तसंच पाच हजार लोकांना त्या ठिकाणी अन्नदान होत आहे, त्यांचे लाख लाख धन्यवाद. आणि या अशीच परंपरा चालत राहो, अनेक लोकांच्या पोटामध्ये दररोज पाच हजार लोकांच्या पोटात अन्न जावो, हीच भावना संपूर्ण महाराष्ट्राची आहे. त्यामध्ये कुठेतरी नामदेव शास्त्रींना आपण टार्गेट करतो असा विषय नाहीये, पण एक मी तुलना करतोय की संत आणि महंत आज हजारो कोटीची देणगी जर साईबाबाच्या चरणी अर्पण होते, कितीतरी कोटी रुपयाचं दान दररोज या महाराष्ट्रात येतं. या महाराष्ट्रात संत परंपरेमध्ये अनेक श्रीमंत घराणे आहेत. विश्वशांतीच्या माध्यमातून प्राध्यापक विश्वनाथ कराड यांनी उभं केलेलं हे प्रचंड मोठं विश्वशांतीचं साम्राज्य पुण्यामध्ये. आज महायुतीचं सरकार आहे आणि संघाचे हे कार्यकर्ते होते शिरीष महाराज मोरे. तुकाराम महाराजांच्या वरती व्याख्यानं द्यायची आहे, सर्वांना उपदेश करायचे. मग या संतांचा, या शिरीष महाराज मोरे यांचा आर्थिक परिस्थिती विवंचनेतून त्यांनी आत्महत्या करावी हा निर्णय टोकाचा वाटतो मित्रांनो, अत्यंत टोकाचा वाटतो. मी तुलना अशी करतोय की एकीकडे प्रचंड संपत्ती आहे. अहो त्यांनी आमच्या प्राध्यापक विश्वनाथ कराड साहेबांना एक फोन जरी दिला असताना करून, तर त्यांनी एक मिनिटात त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले असते मित्रांनो. एवढा एवढा समृद्ध हा वारकरी संप्रदाय, एवढा समृद्ध हा महाराष्ट्राचा संप्रदाय. अहो एक हाक जर ह्या तुकाराम महाराजांच्या वंशजांनी दिली असती ह्या वारकरी संप्रदायाला, भिका गरीबातला गरीब, सामान्यातला सामान्य वारकरी जो चालत पताका घेऊन पंढरपूरच्या वारीला जातो, प्रत्येकानं किमान एक रुपया जरी म्हणाला असता तर शिरीष महाराज तुमचं हे फक्त बत्तीस लाखाचं कर्ज एक तासात फिटून गेलं असतं.
कसं असतं बघा, पंकजाताई अडचणीत आल्या होत्या तर पंकजाताईंनी समाजाला आव्हान केलं की मला आज एवढं मोठं आमच्या काहीतरी प्रकरणात पंकजाताई पैसे भरायचे होते, तर अवघ्या एक दिवसात त्यांच्या आव्हानाला प्रचंड प्रतिसाद देऊन कोट्यवधीचे रुपये समाजानं जमा करून त्या त्या ठिकाणी जमा केले. पंकजाताईंना त्या दिवशी कळलं की आपलं महत्व काय आहे. म्हणजे अशा राजकीय नेत्याच्या आव्हानावर जर करोडो रुपये जमतात तर संत महंतांच्या आव्हानावर किती कोटी रुपये जमतील. आणि मग शिरीष महाराज मोरे, तुम्हाला मरण्याची काही गरज नव्हती. आपला संसार चालवण्यासाठी शिरीष महाराज मोरे हे कीर्तन द्यायचे, प्रवचन करायचे आणि त्याचबरोबर निगडी येथे एक इडली उपाहारगृह देखील होतं त्यांचं, इडली. त्याच्यातून काही फारसं काही असं उत्पन्न मिळत नव्हतं अशी लोक चर्चा करतात आणि परिस्थिती बेताची होती. शिरीष महाराज मोरे अवघे तीस वर्ष वय होत आणि काही महिन्यामध्येच त्यांचं लग्न ठरलेलं होतं. मित्रांनो, त्या लग्न ठरलेल्या त्या नियोजित वधूला काय वाटत असेल? आज तिच्यावर किती मोठा डोंगर पस कोसळला असेल दुःखाचा मित्रांनो. आणि तुकाराम महाराजांचे वंशज असलेल्या शिरीष महाराज मोरे यांनी देहू नगरीत आत्महत्या केली एक आणि एकच खळबळ निर्माण झाली मित्रांनो. संपूर्ण महाराष्ट्र विचलित झालेला आहे. हे अकरावे वंशज आहेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांच्या देहू येथील निवासस्थानी त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि शिरीष महाराज मोरेंना असं का वाटावं की माझी आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे? आज एवढा समृद्ध हा वारकरी संप्रदाय आहे. आणि ती घटना आपण समजून घेऊया मित्रांनो. मी थोडंसं मुद्दामून ते काही स्टेटस आपल्या समोर आणलेलं आहे की प्राथमिक माहितीनुसार शिरीष महाराज मोरे मंगळवारी रात्री जेवण झाल्यानंतर आपल्या खोलीत झोपण्यासाठी गेले होते. मात्र सकाळी बराच वेळ झाला, त्यांचे दार उघडले नाही म्हणून दार वाजून आतून कोणताही आवाज प्रतिसाद न आल्यामुळं दरवाजा तोडण्यात आला. त्यावेळी शिरीष महाराज मोरे यांचा गळफास लावलेल्या अवस्थेत मृतदेह दिसून आला. त्यांनी आपल्या उपरण्याने खोलीत गळफास लावून घेतला होता. त्यांच्या पश्चात आई वडील असा परिवार आहे. त्यांच्या आत्महत्येच्या घटनेमुळे देहू गावावर शोककळा पसरलेली आहे आणि या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
किल्ल्यावरील जवळजवळ एकशे छप्पन अनधिकृत अतिक्रमणे आहेत. त्यातील तीन मजले मशीद आहे. मलिक रेहान दर्ग्याचे अतिक्रमण सुद्धा आहे. पुरातत्व खात्याच्या अंतर्गत किल्ला असताना रायगडावरचे रायगडावरचे एक दगड जरी हलवायचे म्हटले तरी हजार परवानग्या शिवभक्तांना घ्यावा लागतात. मग ही अतिक्रमण कशी काय झाली? तर ह्या रायगडावरच्या अतिक्रमणाच्या विरोधात सुद्धा शिरीष महाराज मोरेंनी आवाज उठवलेला होता. अनेक आंदोलने केलेली आहेत आणि त्यांनी एक आव्हान सुद्धा केलंय की ज्यांच्या कपाळावर टिळा नाही त्यांच्याकडून खरेदी करणे टाळा, अशी काही त्यांची विधानं आहेत. एक वारकरी संप्रदाय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांच्या या आत्महत्येमुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक ट्विट केलेलं आहे की जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचे वंशज, संत वाङ्मयाचे अभ्यासक कीर्तनकार छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चरित्रांचे व्यासंगी अभ्यासक व्याख्याते हरिभक्त परायण शिरीष महाराज मोरे यांच्या आकस्मिक निधनाचे वृत्त ऐकून धक्का बसलेला आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. कुटुंबीय व स्नेहीजनांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. ओम शांती. हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं ट्विट आहे. आणि आता आपण एक ते त्यांचे पत्र वाचूया. ते जे त्यांनी तीन चार पत्र लिहून ठेवलेले आहेत. काय म्हणतात शिरीष महाराज मोरे त्यांच्या पत्रामध्ये? आपलं पत्र नीट ऐका मित्रांनो. माझ्यावर कर्जाचा डोंगर आहे. मी कोणाकडून किती कर्ज घेतलं याची कल्पना बाबांनाही आहे. तरी मी त्यांची नावं आणि रक्कम चिठ्ठीत नमूद करीत आहे. एकूण बत्तीस लाखांचे कर्ज आहे. पैकी कार विकून सात लाख फिटतील. वरचे पंचवीस लाख फेडण्यासाठी तुम्ही माझ्या कुटुंबाला साथ द्या. मला वाटत होतं की मी हे कर्ज फेडू शकतो, पण आता लढण्याची ताकद माझ्यात उरली नाही, म्हणून हे टोकाचे पाऊल मी उचलत आहे. शिरीष मोरे. हे त्यांचं एक पत्र आहे. दुसरं पत्र त्यांनी पत्नीला, होणाऱ्या पत्नीला लिहिलेलं आहे की होणाऱ्या पत्नीला मी अनेक स्वप्न दाखवलेली होती, पण ती पूर्ण न करता मी आता निघालोय. पण माझ्या सखे, तू कुठं थांबू नकोस, तुझं आयुष्य जग. हे त्यांनी आपल्या पत्नीच्या, म्हणजे होणाऱ्या पत्नी ज्याचं लग्न ठरलं होतं तिच्यासाठी त्यांनी लिहून ठेवलं पत्र आहे. असे हे शिरीष महाराज मोरेंनी असं हे लिहून ठेवलं. आणि पहिली चिठ्ठी त्यांनी आई वडील व बहिणीला लिहिली, दुसरी चिठ्ठी होणाऱ्या पत्नीला लिहिली, तिसरी चिठ्ठी त्यांनी कुटुंबाला लिहिली आणि चौथी चिठ्ठी त्यांनी त्यांच्या मित्राला लिहिली. मित्रांनो, असं हे एक हे तुम्हाला वाचून का दाखवलं, ते त्यांच्या चिठ्ठ्या आपल्या समोर आलेल्या आहेत. फक्त मला विश्लेषण हे करायचं आहे की संत तुकाराम महाराजांच्या वंशजांनी या टोकाचं पाऊल उचलावं, यामुळे कुठेतरी संत वाङ्मयाला प्रचंड दुःख झालेलं आहे, संत परिवाराला दुःख झालेलं आहे. फक्त मी तुलना माझ्या या आजच्या विश्लेषणामध्ये करतो. आजचं विश्लेषण करायला थोडं जड जात आहे मित्रांनो, कारण घटनाच अशी थोडंसं मन विचलित करणारी घटना आहे. पण हे तुम्हाला सांगणं भाग आहे म्हणून मी हे सांगतोय मित्रांनो. आणि फक्त मला एवढं सांगायचं होतं, आणि माझ्या एक अल्पबुद्धीला मला असं वाटत होतं की थोडंसं जर शिरीष महाराज मोरेंनी साध साध घातली असती संत साम्राज्य संत साम्राज्याला, आपल्या सर्व समूहाला, तुकाराम महाराजांना मानणाऱ्या या सर्व वारकऱ्यांना, या सर्वांनी मिळून ह्यांना कर्जाच्या डोंगरातून बाहेर काढलं असतं मित्रांनो. म्हणून मी माझं जे टायटल आहे संत महंत आणि अंत, आणि ज्यावेळेस एखाद्या संताचा अंत होतो त्यावेळेस प्रचंड दुःख या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला होते. चौदा करोड जनता ही शोकमग्न आहे मित्रांनो, कारण ही घटना विचलित करणारी घटना आहे. आणि मी पाहिलेलं आहे ना, मी मी बघतोय की कित्येक कीर्तनकार आहेत की ज्यांची एका कीर्तनाची बिजागी पन्नास हजार रुपये, जे दिवसाचे चार चार पाच पाच कीर्तन करतात, दिवसाला दोन लाख रुपये छापणाऱ्या कीर्तनकार. आणि एकीकडे तुकाराम महाराजांचे वंशज म्हणतात मी आर्थिक विवंचनेतून, ही घटनाच कुठेतरी मनाला रुचत नाही मित्रांनो, नाही रुचत. तुम्ही याबद्दल तुम्ही सुद्धा विचिंतन करा की एकीकडे प्रचंड लोकांमध्ये श्रद्धा आदर असलेलं तुकाराम महाराजांचं नाव आणि अकरावे वंशज आहेत त्यांचे, त्यांनाही आत्महत्या करावी लागावी. आज हजारो कोटी पीक विम्याच्या माध्यमातून इथं लुटायचं काम सुरू झालेलं आहे, करोडोचा भ्रष्टाचार आहे. आणि थोडस जर त्यांनी मुख्यमंत्र्याच्या कानावर ही गोष्ट घातली असती की असं असं मी अडचणीत आहे, तर नक्कीच यामध्ये मुख्यमंत्र्यांनी मार्ग काढला असता. त्यांनी नामदेव शास्त्रींना एखादं पत्र लिहायचं होतं, त्यांना एखादा फोन करायचा होता, त्यांनी इंदुरीकरांना एखादा फोन करायचा होता, त्यांनी आमचे, मी मुद्दाम नाव घेतलेले प्राध्यापक विश्वनाथ कराड, जे एम I टीचे संस्थापक आहेत आणि विश्वशांतीचे ते फार मोठे जनक आहेत, तर ह्या सगळ्या त्यांना जर त्यांनी थोडंसं फोन केला असता, त्यांनी सुद्धा सर्वांनी मिळून त्यांना या संकटातून बाहेर काढलं असं मला वाटतंय मित्रांनो. हे मी माझं मी तुम्हाला म्हणतोय, हे मला कोणी बोलून दाखवलं नाही किंवा हे मी कोणी मला काही फोन केलं नाही, फक्त मला असं वाटायला लागलेलं आहे, अरे फक्त बत्तीस लाखासाठी एखादा असं पुढे अजून भरपूर आयुष्य पडलेलं आहे, फक्त तिसाव्या वर्षी या तरुणांनी गळफास घ्यावा आणि ते संत परंपरेतल्या तुकाराम महाराजाच्या वंशजांनी आणि काय तर फक्त बत्तीस लाखाचं कर्ज. अत्यंत ही क्लेशदायक घटना आहे मित्रांनो. फक्त म्हणून मी तुलना ह्या महंतांबरोबर करतोय, संतांबरोबर करतोय की एकीकडं तुम्ही आजकाल चर्चा सुरू झाल्या दिंडोरींच्या मोरेंच्या आश्रमाची, नाशिकच्या नामदेव शास्त्री महाराज भगवानगड, असे अनेक गडच आहेत, असे गड नारायणगड, असे अनेक गड आहेत जे श्रीमंत आहेत, त्यांच्या अनेक संस्थानिक आहेत, असे अनेक कीर्तनकार आहेत, अनेक प्रवचनकार आहेत की ज्यांची बिदागी लाखोच्या घरात आहे. मग शिरीष महाराज मोरेंना आत्महत्या का करावी लागली ही कुठेतरी शंकेची पाल मनामध्ये चुकचुकती आहे मित्रांनो. याचे नक्कीच तपास झाला पाहिजे. आणि अत्यंत व्याकुळ होऊन मला हे तुमच्याशी मी बोलतोय मी, कारण ही घटना माझ्या मनाला रुचत नाही मित्रांनो. कारण आम्ही आमचं एक सर्व आपण एक सर्वसामान्य प्रेक्षक, आम्ही एक सर्वसामान्य नागरिक, आपण आमच्या दृष्टीनं ही सगळी घराणी म्हणजे श्रीमंत घराणी. आज साईबाबाच्या चरणी कोट्यवधीचं दान त्या ठिकाणी येतं, पांडुरंगाच्या चरणी कोट्यवधीचं दान येतं. आज सरकार या सर्व गोष्टीसाठी करोडो रुपयाची कॅरिडॉर्स उभं करतंय, काय पंढरपूरला कॅरिडॉर उभं करतंय, अनेक तीर्थक्षेत्राचा विकासासाठी कोट्यवधीचा निधी आहे. आणि या तीर्थक्षेत्राच्या जनकाच्याच अं, संताच्याच वंशजांनी आत्महत्या करावी ही कुठेतरी मनाला न पटणारी गोष्ट आहे मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं मला जरूर कमेंट्स लिहा. आज मला तुमच्या कमेंट्स ऐकायच्या आहेत, म्हणून आज मी कमी बोलणार आहे. आज मला तुम्ही तुम्ही आज मी मी तुम्हाला विचारतोय की शिरीष महाराज मोरेंनी आत्महत्या हे महाराष्ट्राचं नुकसान आहे का? शिरीष महाराज मोरे सारख्या संतांनी आत्महत्या करावी का? आपल्याला काय वाटतं? यामुळे संत वाङ्मयाचं, संत परंपरेचं नुकसान झालेलं आहे का? खरं आज त्यांच्या व्याख्यानातून, त्यांच्या कीर्तन, त्यांच्या प्रवचनातून गाड्या अभ्यासक म्हणून सांगतात ते शिवाजी महाराजावर ते चांगलं प्रवचन करतात, कीर्तन करू शकतात म्हणे. अहो असे कितीतरी प्रोजेक्ट आहेत की ज्या प्रोजेक्टवर आज अशा लोकांची गरज आहे. म्हणून आज तुम्ही तुमचं ट्विट, आज तुम्ही तुमचं कमेंट्स बॉक्समध्ये, माझ्या कमेंट्समध्ये कमेंट लिहा मित्रांनो. मी तुमच्या कमेंटची आज वाट पाहतोय. फक्त परमेश्वराजवळ पुन्हा एकच विनंती करतोय, परमेश्वरा अशा वाईट बातम्या आमच्या कानावर देऊ नको, कारण यामुळं महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान होत आहे. मित्रांनो, आपण दररोज आपण विषयावर जात होतो. आपण मुंडेंचं प्रकरण, राजीनामा प्रकरण, संतोष देशमुखची हत्या, त्याच्यातून हे जरा आजचा विषय जरा थोडासा मला वेगळा वाटला, विचलित करणार आहे, म्हणून मी आज याच्यामध्ये मी कोणत्या संतांना दुखवण्याचा माझा हेतू नाही, कोणत्या महंतांना दुखवण्याचा माझा हेतू नाही. फक्त हे मी जे टायटल दिले संत महंत अंत, तर हे कुठेतरी मन उदास होऊन तुमच्याशी मी बोलतोय, कारण ही घटनाच फार अत्यंत क्लेशदायक आहे. मित्रांनो, आपण सर्वजण मिळून अवघ्या तिसाव्या वर्षी ज्यांनी मृत्यूला जवळ केलं आणि कारण फार क्षुल्लक आहे, आर्थिक विवंचना, हेच फार मोठं दुःख वाटतं मित्रांनो. आपण स्वतःच्या आत्म्याला शांती मिळो आणि त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये या महाराष्ट्रातील चौदा करोड जनता त्यांच्यामध्ये दुःखात सामील आहे, अशी भावना व्यक्त करून मी माझं आजचं युट्यूब विश्लेषण संपवतो. फक्त तुमच्या कमेंट्स बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्सची मी आवर्जून वाट पाहतोय मित्रांनो. चला उद्या भेटूया पुन्हा एका नवीन विषयासह, पुन्हा एका नवीन गोष्टीचं विश्लेषण करायला. आपलं आवडतं चॅनल Ratnakar Ausekar YouTube चॅनलला आता इजाजत द्या. कमेंट्स मात्र जरूर लिहा, मी तुमच्या कमेंट्सची वाट पाहतोय. कारण तुम्हाला काय वाटतं की खरंच शिरीष महाराज मोरेंनी आत्महत्या करायला पाहिजे होती का? शिरीष महाराज मोरेंची महाराष्ट्राला गरज होती का? आणि त्यातल्या त्या तिसाव्या वर्षी ज्यांचा साखरपुडा होऊन फक्त वीस दिवस झालेले आहेत आणि लवकरच महिना दोन महिन्यात लग्न होतं, अशा तरुणांनी जावं का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट जरूर लिहा. मी वाट पाहताय मित्रांनो. उद्या भेटूया.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.